iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. डहाणू नगरपरिषद निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा. डहाणू नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासाठी भरतभाई राजपूत तर इतर नगराध्यक्ष पदासाठी सर्वोच्च सर्व उमेदवार निवडून येण्याची हमी भरतभाई राजपूत यांनी दिली. तसेच भाषणात फडणवीस यांनी शिंदे साहेबांना यांना टोळा मारण्यास सांगितले की रावण लंकेत असतो, आम्ही रामवाले आहेत. विरोधकांच्या रावणाचे दहन भरत राजपूत करणार. आम्ही रावणाची लंकावाले नाही, रामाचे अनुयायी आहेत. लंका जाळण्याचे काम आम्ही करणार, ते भरतभाई राजपूत करणार आहेत, असे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी शिंदे यांच्यावर टीका केली. तसेच मी टीका टिप्पणी करण्यासाठी आलेलो नाही, आम्ही काय काम केले आहे दाखवण्यासाठी आलो आहे. तसेच देशाचे पंतप्रधान व आम्ही पालघरच्या भविष्यात लाखो रोजगार, विमानतळ आणि चौथी मुंबई करणार आहोत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 पासून अनेक चांगले काम केले व काही काळ खीड बसली असेल तरी आपल्या आशीर्वादाने महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू केली आहे व सुरू राहणार. तसेच गाव गावोगावी व खेडोपाड्यात आपल्या प्रत्येक योजना पोहोचली होतील अशी हमी मी देतो. रिपोर्टर इंडिया न्यूज 28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.
त्याचप्रमाणे शेखर सहमते, सचिन पाटील, वैशाली बोथरा, जगदीश राजपूत, रश्मिताई पांचाळ, अंकित जयस्वाल, तपीस कोठारी, फयाज खान, सर्वच आपले या ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज खरं म्हणजे संविधान दिवस आहे आणि या संविधान दिवसाच्या निमित्ताने आपण संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन देखील या ठिकाणी केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक असं संविधान दिलं ज्या संविधानाने आपल्याला लोकशाही दिली आणि या लोकशाहीने आपल्याला एक अधिकार दिला. एक वेळ अशी होती की देशामध्ये कोण राज्य करेल हे त्या ठिकाणी त्याच्या जन्माहून ठरायचं. आपल्या देशामध्ये देशाचा राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तो देशाचा राजा व्हायचा. पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारचं संविधान आपल्याला दिलं की आता आपल्या देशाचा राजा किंवा आपल्याकडे राज्य करते आता राणीच्या पोटातून जन्म घेत नाही, तर ते मताच्या पेटीतून जन्म घेतात. हे परिवर्तन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलं आणि हे घडवताना प्रत्येकाला.